घर चलो अभियान संघटन पर्व भाजपा सदस्यता अभियान दोन हजार चोवीस तर्फे सदस्य कार्यक्रम सोहळा संपन्न.
ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो.
नवापूर तालुक्यातील खांडबारा गावाजवळील तलावीपाडा येथे कैलास माळी यांच्या निवासस्थानी घर चलो अभियान संघटन पर्व भाजपा सदस्यता अभियान कार्यक्रम घेण्यात आला. ढोल ताशा वाजवून फटाक्याच्या आतिषबाजीने स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत गायनाने झाली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी निलेश माळी यांचे सत्कार जिल्हाध्यक्षा ओबीसी महिला मोर्चा कलाताई माळी, कैलास माळी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे शहराध्यक्ष महिला मोर्चा नंदुरबार सरिता चौधरी, युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, ओबीसी मोर्चा अध्यक्ष सुदामभाई पाटील, विक्रम रघुवंशी, खांडबारा सरपंच अविनाश गावित, तलावीपाडा सरपंच राजेंद्र वळवी, खैरवे सरपंच इंद्रसिंग गावित, तारकेश्वरी नाईक, वरुण गावित, अशोक वाडिले, जयप्रकाश अग्रवाल, सुनील भांबरे, अनिल शर्मा, कैलास माळी, गणेश पाडवी, चंद्रकांत गावित, शरीफ बागवान, अजू नाईक, शरीफ खाटीक, राहुल वाडिले, नरेश नाईक आदी उपस्थित होते. पशु व मानव कल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे गोशाळेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी निलेश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी आपल्या भाषणात गोशाळेला आपल्याकडून गीर गाय भेट म्हणून देणार अशी ग्वाही दिली. तलावीपाडा गावात घरोघरी जाऊन भाजपा सदस्यता नोंदणी केली. कैलास माळी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेला विद्यार्थ्यांनी अल्पोपहार वाटप करून तलावीपाडा ग्रामपंचायतीला भेट दिली व विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच, ग्रामसेवक, परिसरातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले. ब्युरो रिपोर्ट शशिकांत शिंदे, खांडबारा.
आज भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यातर्फे घर चलो संपर्क अभियान राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात सदस्य नोंदणी अभियान हे सक्रियपणे राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज घर चलो अभियान माननीय आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या आदेशाने आणि आमच्या प्रदेशाचे महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या सूचनेप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी जिल्ह्याभरात आज प्रत्येकजण आपल्या बूथमध्ये घर चलो अभियानद्वारे आपल्या पदाधिकारी, आपल्या नागरिकांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी जोडून घेत आहे आणि त्यांना सदस्य करून घेत आहे. धन्यवाद.